तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण Annapurna kitchenमध्ये काय काय करणार आहोत. तर Dnyaneshला खूप म्हणजे घरामध्ये खाऊ नाही आहे आणि तो मला ते सांगतो, मम्मी खाऊ काहीच नाही आहे, आता मला भूक लागली, मी करू काय? तर मी अगदी झटपट अशा पद्धतीने माझ्याकडे मखाणे होते आणि मी मखाण्यांपासून काहीतरी छान मस्त असे दोन पदार्थ तयार करणार आहे. तर इथे मी दोन बाउलमध्ये मखाणे ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आता हे जे मखाणे आहेत तर मी गोड मखाणे आणि तिखट मखाणे करणार आहे. Dnyaneshला तिखट मखाणे खूप आवडतात, गोडही मखाणे आवडतात, पण तो गोड मखाणे खूप कमी खातो, तिखट मखाणे तो खूप जास्त खातो, कारण त्याला तिखट मखाणे खूप आवडतात. आता तुम्ही असं बोलता, अरे मखाणे पौष्टिक आहेत पण ते तिखट आणि गोड कसे बनवायचे? तर चला तर आपण सुरुवात करूया. तर इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला चांगलं एक चमचा तूप ॲड करायचं आहे आणि हे जे मखाणे आहेत ते ॲड करायचे आहेत. मंद गॅसवरती छान मस्त आपला वीस मिनटं हे मखाणे मस्त भाजून घ्यायचे आहेत आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता हे मखाणे कुरकुरीत झाले आहेत हे कसं ओळखायचं? तर त्यातलाच एक मखाणा खाऊन बघा, जर तोंडामध्ये टाकल्याबरोबर जर विरघळत असेल किंवा पटकन क्रंची होत असेल तर आपला छान मस्त कुरकुरीत मखाणा तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपल्याला आता तिखट मखाण्यासाठी पेस्ट तयार करायची आहे. त्यासाठी मी इथे मॅगी मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी लाल तिखट आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतं तरी मी थोडंसं किंचित वरतून मीठ ॲड केलेलं आहे. ऑइल ॲड करून छान मस्त आपला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तिथे आपले मखाणे पण छान मस्त भाजून तयार झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ही जी पेस्ट केली आहे ती त्यावरती ॲड करायची आहे. हाताच्या साहाय्याने छान मस्त आपल्याला ही हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे फायनली आपले तिखट मखाणे तयार झालेले आहेत. जर तुम्हाला तिखट नको असेल तर तुम्ही यावरती फक्त मॅगी मसालासुद्धा स्प्रिंकल करू शकतात. तर इथे मी हे जे मखाणे आहेत ते हे मखाणे मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत आणि जो उरलेला जो मसाला होता तो सुद्धा मी अशा पद्धतीने त्यावरती स्प्रिंकल केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अशा म्हणजे तिखट मखाणे तयार करा. कधी कधी खरंच सांगते, घरामध्ये ना आपला म्हणजे कधी कधी ना खाऊ लिटरली संपून जातो आणि त्या त्याच वेळी बरोबर मुलांना म्हणजे काहीतरी असं खा म्हणजे वाटतं की अरे आज म्हणजे भूक लागले, काहीतरी खायचं आहे आणि त्यावेळेस आपल्या घरामध्ये खाऊ संपलेला असतो. तर इथे आपले अशा पद्धतीने तुम्ही अगदी झटपट अशा पद्धतीने मुलांना तुम्ही खाऊ म्हणून हे मखाणे, तिखट मखाणे तुम्ही देऊ शकता. ज्ञानेशला खूप आवडले, त्यांनी टेस्ट केले आणि त्यांनी तोच बाउल उचलला आणि तो लगेचच हॉलमध्ये गेला मखाणे खायला, कारण त्याने चिंटू हा मूवी लावलेला आहे आणि तो चिंटू हा मूवी बघता बघता ते तिखट मखाणे खाणार आहे. तर चला तर आता आपण त्याच फ्राय पॅनमध्ये छान मस्त एक चमचा तूप ॲड करायचा आहे, कारण आता आपण गोड मखाणे तयार करणार आहोत. तिखट मक तिखट मखाणे खूप सोपे आहेत, तसेच गोड मखाणेसुद्धा खूप सोपेच आहेत. अगदी आपलं हे जे मखाणे आहेत मंद गॅसवरती वीस मिनटं छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. वीस मिनिटांनंतर आपल्याला हे जे व मखाणे आहेत ते एका प्लेटमध्ये आपल्याला ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत. आणि ट्रान्सफर करून झाल्यानंतर त्याच फ्राय पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप ॲड करायचा आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, ती साखर ॲड करायची आहे. अगदी पाच मिनटं फक्त त्या तुपामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आणि मी अर्धी वाटी साखर घेतली होती तर तेवढंच मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी आपल्याला यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि पाणी ट्रान्सफर करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर मेल्ट करून घ्यायची आहे आणि पूर्णपणे एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. आता एक तारी पाक तयार करून घेतल्यानंतर छान बऱ्यापैकी अशी उल उकळी आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता गॅस बारीक करायचा आहे. आणि गॅस बारीक केल्यानंतर आपण जे मखाणे फ्राय केले होते तुपामध्ये ते आपल्याला या पाकामध्ये ॲड करायचे आहेत. आणि या पाकात ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित ते मखाणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की मी हे जे साखरेचा जो पाक आहे पूर्ण एक एक तारी करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर छान मस्त असं मोठ्या गॅसवरती उकळी आणून द्यायची आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि ते मखाणे यामध्ये ट्रान्सफर करून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि एवढंच सांगेल, हा जो आणि मंद गॅसवरती तोपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे जोपर्यंत हा जो पाक आहे ना हा पूर्णपणे क्रिस्टलाइज होत नाही, म्हणजे त्या मखाणावर मखाण्यांवरती पूर्णपणे क्रिस्टलाइज होत नाही तोपर्यंत आपल्याला छान मस्त हे असेच या पाकामध्ये हे मखाणे फ्राय करत राहायचे आहे. तर मी थोडासा गॅस मोठा केलेला आहे आणि मोठा गॅसवरती सतत आपल्याला हे फ्राय करत राहायचं आहे, नाहीतर मग हे जर आपण मोठा गॅस केला आणि जर नाही फ्राय केलं तर ते मखाणे चिटकू शकतात, तो पाक करपू शकतो. म्हणून तर तुम्ही इथे बघू शकता अगदी दोन तीनच मिनटं झालेले आहेत. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, म्हणजे तो जो पाक आहे तो पूर्ण मखाणांना लागलेला आहे वगैरे. आता पूर्णपणे आपल्याला प हे काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि छान मस्त थंड होऊन द्यायचं आहे. साधारणपणे दीड तास थंड होऊन द्यायचं आहे. आणि तर दीड तासानंतर किंवा एक एक ते दीड तास थंड करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता छान मस्त जो साखरेचा पाक आहे तो या मखाणांवरती छान मस्त क्रिस्टलाइज झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही साखरेतल्या पाकातले हे गोड मखाणे नक्की करून बघा, खूप छान लागतं. तुम्ही साखरेऐवजी तुम्ही गुळाचासुद्धा वापर करू शकतात, पण इथे माझ्याकडे गूळ नव्हतं म्हणून मी साखरे साखरेचा वापर केलेला आहे. आता हे जे मखाणे आहेत हे मखाणे आपण एका बाऊलमध्ये काढून ठेव काढून घेऊया. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, हे जे मखाणे आहेत गोड मखाणे तिखट मखाणे तुम्ही अशा पद्धतीने तयार करून तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकतात. हे जे मखाणे आहेत हे मखाणे दहा ते पंधरा दिवस आरामात राहतात. तर तुम्ही बघू शकतात की इथे मी पूर्णपणे हे जे मखाणे आहेत ते एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आणि हे गोड मखाणे एवढे छान लागतात ना खायला, अमेझिंग लागतात, नक्की ट्राय करा. आणि हे जे गोड आणि तिखट जे मखाणे आहेत ते तुम्ही काचेच्या एका बरणीमध्ये स्टोअर करून तुम्ही दहा ते पंधरा दिवस तुम्ही ठेवू शकतात. किंवा जर तुम्ही प्रवास करत असाल तर तुम्ही प्रवासालासुद्धा असे गोड आणि तिखट मखाणे करून घेऊन जाऊ शकतात. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ज्ञानेशला गोड मखाणेसुद्धा आवडलेले आहेत आणि ते ते सुद्धा त्यांनी खायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा.